नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
वामनबुवा वांबोरीकर यांना मुळातच लिहिण्याची आवड व अंग होते. शिवाय आता श्री स्वामी समर्थांची कृपाही त्यांच्यावर झाली होती. त्यामुळे त्यांना श्री स्वामी समर्थांचा वारंवार निकटतम सहवासही लाभत असे. श्री स्वामी समर्थांच्या सहवासात त्यांनी अनुभवलेल्या, प्रत्यक्ष पाहिलेल्या आणि खात्री करून घेतलेल्या अनेक लीला, घटना, प्रसंग त्यांनी एका ग्रंथाद्वारे प्रसिद्ध केल्या आणि तो ग्रंथच श्रीगुरुलीलामृत म्हणून सुप्रसिद्ध आहे. शके 1791 सन 1871 मध्ये वामनबुवा वांबोरीकर हे सिंहस्थाच्या पर्वणीत नाशिक त्र्यंबकेश्वर यात्रेला आले. येथून ते वणीला गेले. तेथे आई सप्तशृंगीचे दर्शन घेतले व नाशिकला आले. नाशिकला गोदावरीचे तथा भागीरथीचे जल घेऊन ते पंढरपूरला यात्रेला गेले. पंढरपूरला यात्रेला गेल्यानंतर त्यांनी भागीरथीचे जल पांडुरंगाच्या चरणावर ओतत असताना त्यांना तेथे पांडुरंगाच्या ऐवजी श्री स्वामी समर्थच दिसले. नित्यदर्शन भेटीसाठी वामनबुवा वांबोरीकर अक्कलकोटला आले. त्यांच्या मनात काही शंका कुशंका होत्या. त्या शंका कुशंकांचे निरसन श्री स्वामी समर्थांनी यथायोग्य केले. त्यामुळे त्यांच्या मनाचेही समाधान झाले. वामनबुवा वांबोरीकर हे धगधगत्या वैराग्याचे, शुद्ध पवित्र आचरणाचे स्वामी निष्ठेचे एकमेव असे उदाहरण होते. असे हे वामनबुवा वांबोरीकर यांचे हस्ताक्षर दृष्ट लागावे इतके सुंदर होते. त्यांना मराठी आणि इंग्रजीचेही ज्ञान होते. ते चिकित्सक बुद्धिनिष्ठ होते. त्यामुळे त्यांनी पुढे दगदगीत वैराग्य धारण करून संन्यास आश्रम घेतला आणि अद्वैतानंद हे नाव धारण केले. अशा ह्या अद्वैतानंद तथा ब्रह्मनिष्ठ वामनबुवा वांबोरीकर हे 25 मार्च 1901ला चैत्र शुद्ध पंचमी शके 1823ला श्री स्वामी समर्थ चरणी लीन झाले.